नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी होळकर, महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती 31/5/2025 रोजी यांची जयंती आहे मित्र. आणि त्या जयंतीनिमित्त दिग्रस येथील भारतीय कम्युनिस्ट पार्टी 2015 पासून एक उपक्रम राबवत असतात. ते उपक्रम म्हणजे दिग्रस तालुक्यासह यवतमाळ जिल्हा दारूमुक्त झाला पाहिजे, दारू व गुटखामुक्त झाला पाहिजे, हे प्रामुख्यानं मागणी आहे. आणि त्यासह दिग्रस तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनतेच्या दैनंदिन ज्वलंत समस्यासह विविध प्रश्नावर लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे. 31/5ला 31/5/25 रोजी सुट्टी आल्यामुळे 30/5/25 रोजी म्हणजे रोज शुक्रवारला दिग्रस तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने. त्या लाक्षणिक धरणे आंदोलनातील प्रमुख मागण्या दिग्रस तालुक्यासह यवतमाळ जिल्हा दारू व गुटखामुक्त झाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पेरणीचे दिवस जवळीले आहे, शेतकऱ्या जवळ आलेले आहे. कृषी केंद्रावर बी बियाणे सावधगिरीने शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे आणि कृषी केंद्रवाल्यांनी इमानदारीने बियाणे दिले पाहिजे, बोगस बियाणे दिले नाही पाहिजे आणि बोगस बियाणे देणाऱ्या कृषी केंद्राचं लायसन जप्त करण्यात आलं पाहिजे, हे प्रामुख्याने मागणी आहे. आणि दुसरी महत्त्वाची मागणी, दिग्रस शहरामध्ये 10व्या दिवशी पिण्याचं पाणी भेटत आहे मित्र. दिग्रस व शहरवासियांवर एक मोठा अन्याय होत आहे, अन्याय होत आहे. या नगर परिषदचं नियोजन नाही, कोणत्याही तऱ्हेचं आयोजन नाही, नियोजन नाही. हानफकिऱ्या दे दणका चालू आहे, त्यामुळं 10व्या दिवशी 11व्या दिवशी पाणी भेटत आहे. ते पाणी नियमित करण्यात यावे.
दिग्रस शहरामध्ये अनेक खेड्यापाड्यातून लोक येतात बाजाराला. मोठी दिग्रस पेठ म्हणून गाजलेली पेठ आहे, परंतु जनतेसाठी, आलेल्या नागरिकासाठी, लघुशंकेसाठी एक मुतारी सुद्धा नाही हो. ते मुतारी बांधून देण्यात यावे, अनेक दिवसापासून मागणी आहे. प्रामुख्याने मागणी आहे मित्र, श्रावणबाळ निराधार लोकांच्या पगारी 5 ते 6 महिन्यापासून आलेल्या नाही. अनेक अडथळे निर्माण केले सरकारनं त्याच्यामध्ये. KYC करा, कॅशलेस करा, आणि ते काय लावलं आहे की त्यांना अपडेट करा, ते नाव बी येत नाही असे माणसाला, असे ते भानगडी लावले या सरकारने. या सरकारला लोक कटाळलेले आहेत, या प्रशासनाला कटाळलेले आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातली भाषा मराठी आहे आणि आमच्या दिग्रस तहसीलमध्ये इंग्रजीमध्ये याद्या लावल्या आहेत, त्रुटीच्या याद्या इंग्रजीमध्ये लावल्या आहे भीतीवर. कशाच्या त्रुटी काढता हो तुम्ही? तुम्ही ज्यावेळेस केस दाखल करून घेता त्यावेळेस सही कशाला करता त्रुटी आहे त्या केसवर? तुम्ही ह्या केसमध्ये हे हे कमी आहे, हे दाखल करा, तेव्हाच पुटअप करा, हे म्हणायला पाहिजे की नाही तुम्ही संबंधित लाभार्थ्यांना? काय तुम्ही चेष्टा लावली त्या लाभार्थ्यांची? वयोवृद्ध लोक आहेत, श्रावणबाळ म्हणजे 65च्या वर, 70, 75, 70च्या 75च्या जवळपास लोक आहेत. या लोकांची काय इटंबना चेष्टा लावली तुम्ही इटंबना केल्यासारखी. एक तर त्या त्रुटीच्या याद्या इंग्लिशमध्ये लावल्या, काय परेशानी करून राहिले प्रशासन बी. शासन तर परेशान करते, त्यातनी प्रशासन बी होले हो लावते, कवड्यात कवड्या मिसळते. ते इंग्लिशमध्ये लावलेल्या याद्या मराठीत लावण्यात यावे. आणि श्रावणबाळ निराधारच्या केसेस, नवीन केसेस 24मध्ये टाकलेल्या आहे, 24च्या जानेवारीमध्ये, काही 23च्या डिसेंबरमधल्या आहे, 24च्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये केसेस टाकलेल्या आहे 24मधल्या. ते आजपर्यंत पगारी झाल्या नाही नवीन केसेस, त्यांचं मानधन आलं नाही, ते ताबडतोब देण्यात यावे. आणि ज्यांच्यामध्ये त्रुटी आहे त्यांना घरी पत्र पाठवा की बाबा तुमची अशी अशी त्रुटी आहे, ते पूर्ण करा. या पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे. आणि थकलेल्या 4 ते 5 महिन्यापासून पगारात थकलेल्या आहे लोकांच्या, नियमित पगारा चालू असलेल्या थकलेल्या आहे, ते ताबडतोब दिल्या पाहिजे. राज्य व केंद्र सरकारला हे निवेदन देण्यात येणार आहे. इथे देऊरवाडा पुनर्वसन आहे दिग्रस जवळ, देऊरवाडा पुनर्वसन. त्या पुनर्वसनमध्ये अतिक्रमण झालेलं आहे, अतिक्रमणाची सुळसुळाट झालेली आहे. त्या धरणग्रस्त लोकांसाठी शासनानं निर्माण गाव केलेलं आहे ते गावठाण, पुनर्वसन गावठाण म्हणून. त्या गावामध्ये, त्या गावठाणामध्ये पुनर्वसनमध्ये सगळे बाहेर गावचे लोक भरणा झालेले आहेत. त्या गावाचे सरपंच त्याला जागा देतात, नमुना 8 पण देतात, पैसे घेऊन चिरीमिरी घेऊन देता म्हणतात. त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजे, अतिक्रमण खाली झालं पाहिजे आणि त्या गुन्हेगार असेल आढळले त्यांच्यावर जेलात टाका, त्यांना त्यांच्यावर कारवाई करा. त्याचपरीनं आर्नई देवरवाडी, आर्नईच्या तहसील कार्यालयासमोर देवरवाडी पुनर्वसन बसलेलं आहे, तिथे बी अतिक्रमणाचे सुळसुळाट झालेली आहे. त्या देवरवाडी पुनर्वसनच्या स्मशानभूमीतली प्रेत दफन करायला जागा नाही हो, प्रेत दफन करण्यासाठी जागा शिल्लक ठेवली नाही. या अतिक्रमणधारकांनी रस्त्यावर प्रेत दफन करायचं आहे का? याचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ, जिल्हा पुनर्वसन अधिकारी साहेब यवतमाळ, SDO Yavatmal, उपविभागीय अधिकारी SDO साहेब यवतमाळ, तहसीलदार आर्णी, SDO Pusad, तहसीलदार दिग्रस इत्यादी ठिकाणी निवेदन दिलेले आहे. बाह्यान दिलेले आहे जिल्हाधिकारी साहेबाला, जिल्हा पुनर्वसन अधिकारी साहेबाला, SDO साहेबाला आणि बाकीचे मंत्रालयात पाठवलेले आहे पोस्टानं. जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांना बाह्यान दिलेले आहे नेऊन 25 तारखेला रविवारी घरी होते 11 वाजता, त्यांच्या मार्फत बी ऑनलाईन केलेले आहे. त्यांच्यावर कारवाया करा, ते अतिक्रमण लवकर हटवा आणि धरणग्रस्तांना मोकळा श्वास घेण्यासाठी जागा मोकळी करून द्या. खरे धरणग्रस्त वंचित राहिलेले आहे, त्या धरणग्रस्तांच्या जमिनी गेल्या, शेत्या गेल्या, अरुणावती प्रकल्प निर्माण झालं, त्या धरणग्रस्तासाठी ते गावठाण निर्माण झालेलं आहे, शासनानं बसवलेलं गावठाण आहे. त्या गावामध्ये लोक कसे काय घुसतात, तो अतिक्रमण करतात, तिथच्या सरपंचावर, त्या गावाच्या जे सचिव सरपंच असेल, पोलीस पाटील असेल, यांच्यावर कारवाई करा, यांनी जर बसवले असेल तर. हे सुद्धा त्याच्यामध्ये मागणी आहे प्रामुख्याने. आणि या राज्याचे मुख्यमंत्र्यांना आणि त्या दिल्लीच्या पंतप्रधान साहेबांना, दिल्ली सरकारला माननीय दिग्रसचे तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन देण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी लाक्षणिक धरणाच्या ठिकाणी वक्त्यांचे या प्रश्नावर दणदणीत भाषणे होतील आणि भाषणं झाल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांना तहसीलदार साहेबांमार्फत सरकारला निवेदन देण्यात येईल. मित्र, तरी संपूर्ण निराधार लोकांनी, श्रावणबाळवाल्या लोकांनी, दिव्यांग लोकांनी, अपंग लोकांनी, ज्याच्या पगारी आल्या नाही या लोकांनी, ज्याला पाणी पाहिजे, रोजच पाणी पाहिजे नळाचे या लोकांनी, ज्याला समजा जे समस्याग्रस्त लोक आहे या लोकांनी त्या कार्यक्रमात उद्या 11 वाजता ठीक 30 तारीख 5वा महिना म्हणजे उद्या शुक्रवारी 11 वाजता उद्या नेट दिग्रस तहसील कार्यालयासमोर हजर राहावे अशी कळकळीची विनंती comrade PG Gawande, comrade Kishor Kadam, comrade Mohammad Jafar भाई इत्यादी कॉम्रेडच्या वतीने करण्यात येत आहे. तरी आपले अपंग संघटनेचे अध्यक्ष भारत झरकर, आपले गादेकरची विनंती आहे, अपंग संघटनेची विनंती करण्यात येत आहे. तरी त्या सगळ्या निराधार लोकांनी, अपंग संघटनेच्या लोकांनी सगळे त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी त्या कार्यक्रमात सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India. Thank you.